बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. आज अनेक ठिकाणी पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी शेतींचं प्रचंड नुकसान झालंय. आज पुन्हा एकदा राज्यात हवामान विभागाकडून जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मान्सूनचे वारे अचानक सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं पुणे, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांना तीन दिवस अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गणपतीच्या आगमनालाच आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. I am डीनं बहुतांश भागात नऊ सप्टेंबर पर्यंत येलो, तर पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना सात ते नऊ सप्टेंबर पर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सात ते नऊ सप्टेंबर दरम्यान कोकणासह पुणे, सातारा, घाटमाथा भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामुळे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडसह काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि त्यासोबतच पाऊस देखील बरसणार आहे. इथं वाऱ्याचा वेग हा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर असेल, त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, कोकण, घाटमाथ्यासह विदर्भात पावसाचा आज अधिक जोर असेल, त्यामुळे पुढील चोवीस तास हे धोक्याचे असणार आहेत. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याचं रूपांतर तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे.